नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलोत गाव जाकादेवी, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि मित्रांनो, या ठिकाणचा आजचा फार्म हाऊस प्लॉटिंगचा प्रोजेक्ट तुमच्यासाठी. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की दरवर्षी कोकण वास्तू असा एक प्लॉटिंगचा प्रोजेक्ट लॉन्च करतो जो असतो बजेट फ्रेंडली. आणि ह्यावर्षी या गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर आपण हा प्रोजेक्ट लॉन्च केला होता. पहिल्यांदा हा अखंड प्रोजेक्ट उपलब्ध झाला आपल्या टेलिग्राम परिवारासाठी, ज्याच्यामध्ये चौदा प्लॉट्स उपलब्ध होते आणि वीस गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला मिळत होता साडेबारा लाखामध्ये. आणि आत्ता मला सांगायला खरोखर आनंद होत आहे, या टोटल चौदा प्लॉट्सपैकी आता फक्त तीन प्लॉट उपलब्ध आहेत, जे आहेत प्लॉट नंबर एक, प्लॉट नंबर दोन आणि प्लॉट नंबर नऊ. साधारणपणे एक वीस गुंठ्याच्या आसपास प्लॉट आहेत आणि ह्या ठिकाणी हे प्लॉट तुम्हाला मिळणार आहेत साडेबारा लाखामध्ये. आता आपण या जागेची अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट कसा आहे त्या पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया.
मित्रांनो, समोर जी आपण पाहिला ती होती जाकादेवीची बाजारपेठ. आणि तुम्हाला जर कोकणामध्ये एखादा प्रॅक्टिकल फार्महाऊस प्लॉट पाहिजे असेल तर आजचा प्लॉट हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. आपण ही जी जाकादेवीची बाजारपेठ पाहिला त्या बाजारपेठेपासून साधारणपणे एका किलोमीटरवरती आपला हा औदुंबर छाया फार्महाऊस प्लॉटिंगचा प्रोजेक्ट. आपल्या सर्वांना माहिती आहे की कोकण वास्तू दरवर्षी एक बजेट फ्रेंडली प्लॉटिंग लॉन्च करते. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर आपल्या सर्वांसाठी कोकण वास्तू घेऊन आली आहे औदुंबर छाया हा आपला फार्महाऊसचा प्रोजेक्ट. या ठिकाणी वैशिष्ट्य म्हणाल तर जेव्हा आपण एखाद्या सेकंड होम या दृष्टिकोनातून एखादी जागा पाहत असतो तर मार्केट, राहती वस्ती, बस स्टॉप, रेल्वे स्टेशन आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरामध्ये कोणी ज्येष्ठ नागरिक असेल तर वैद्यकीय सोयीसुविधा जवळ असणे हे गरजेचं असतं आणि हा आपला औदुंबर छाया प्रोजेक्ट सर्व गोष्टी प्रदान करतो. मित्रांनो, बस स्टॉप हा प्लॉटला लागून आहे, राहती वाडी वस्तीच्या अगदी जवळ आहे, डांबरी रस्ता टच आहे, लाईटचं कनेक्शन उपलब्ध आहे आणि अर्थात सुरुवातीला बघितल्याप्रमाणे जाकादेवी बाजारपेठ केवळ एका किलोमीटरच्या अंतरावरती. आतापर्यंत कोकण वास्तूचे जे जे प्लॉट लॉन्च झाले होते त्यापैकी सर्वात जास्ती प्रॅक्टिकल आणि बजेट फ्रेंडली असा आपला औदुंबर छाया प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कोकणामधलं आपलं हक्काचं घर साध्य करायचं आहे निसर्गाच्या सहवासामध्ये तर आजचा औदुंबर छाया प्रोजेक्ट हा चुकूनही मिस करू नका. आताच्या घडीला या ठिकाणी तीन प्लॉट्स उपलब्ध आहेत वीस वीस गुंठ्याचे, ज्याची किंमत आहे साधारणपणे साडेबारा लाख रुपये. पूर्णपणे वर्ग एक प्रकारची शेतजमीन आहे. जागेची शासकीय मोजणी झाली आहे. आणि मित्रांनो, आता कोकणात बजेटमध्ये प्लॉट घेऊन घर बांधण्याचं स्वप्न नुसतं पाहू नका, तर ते सत्यात उतरवा आपल्या औदुंबर छाया प्रोजेक्टसोबत.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा औदुंबर छाया हा आपला फार्महाऊस प्लॉटिंगचा प्रोजेक्ट? मित्रांनो, जाकादेवी बाजारपेठेपासून साधारणपणे एक नऊशे मीटरच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी डांबरी रस्ता प्लॉटला लागून आहे, वाडी वस्तीच्या अगदी जवळ आहे आणि लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारी उपलब्ध आहे. पाण्यासाठी मात्र तुम्हाला विहीर किंवा बोरवेल याची सोय करावी लागेल. मित्रांनो, ही आहे शेत जमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियल शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण शेतकरी असाल, कोकणामध्ये एक छोटीशी का होईना आपली हक्काची फार्मर्स प्रॉपर्टी घ्यायची इच्छा असेल तर ही प्रॉपर्टी नक्कीच वर्थ आहे, तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे तीन प्लॉट आता शेवटचे उपलब्ध आहेत ते वीस गुंठ्याचे आहेत आणि त्याची किंमत होते साडेबारा लाख रुपये. रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प ड्युटी हा खर्च मात्र तुमचा वेगळा राहणार आहे. तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी गणपतीपुळे जवळच्या जाकादेवी या गावामधला आजचा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. या गणेशोत्सवामध्ये लवकरात लवकर या आणि या ठिकाणी औदुंबर छायामध्ये आपला हक्काचा फार्महाऊस प्लॉट बुक करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.